नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की काव्य अभ्यास करते आणि तिचं लक्ष पार्थकडे जातं. तो थंडीने आता कुडकुडत असतो. त्यानंतर काव्या म्हणते की अरे यांना तर थंडी वाजतेय, AC कमी करायचा का, पण रिमोटच नाही मिळत आहे. त्यामुळे आता पार्थच्या अंगावरती चादर टाकत असते. पण आता त्याच वेळी पार्थ उजवीकडे वळतो आणि काव्याचा हात त्याच्या मानेखाली दाबतो. तर आता काव्याचा हात अडकलेला असतो आणि ती काढण्याचा खूप प्रयत्न करते, पण तो काय निघत नसतो. ती पार्थला म्हणत असते की देशमुख उठा, माझा हात तुमच्या अंगाखाली अडकला. पण मात्र पार्थला गाढ झोप लागलेली असते, त्यामुळे तो काही उठत नाही. काव्या ठरवते की यांना तर झोप लागली, उगाच त्यांना उठवायला नको. आणि त्याचमुळे आता ती सुद्धा जी असते ती झोपून जाते. तर आता सकाळी पार्थला जाग येते आणि तो काव्याला बघून म्हणतो की हे फक्त स्वप्नातच होऊ शकतं, ही फिसकटलेली मांजर एवढ्या प्रेमाने माझ्या बाजूला कधी झोपणारच नाही. पण जेव्हा पार्थ काव्याच्या गालाला हात लावतो तेव्हा त्याला कळतं की अरे हे स्वप्न नाहीये तर खूप छान आहे, पण आता त्याला उठावं लागेल असं म्हणत तो आता फिसकारलेली मांजर म्हणतो. तेवढ्याच दोघं जण घाबरून उठतात. तर पार्थ म्हणतो की एवढं घाबरायला काय झालं, मीच आहे. तर काय दोघांचा एक रोमॅन्टिक सीन किंवा मग एक छान सीन जिथे नवरा बायको दोघे एकमेकांवर प्रेम करते, एकमेकांसाठी जे आहे ते त्याला त्रास होऊ नये म्हणून ही त्याच्याजवळ गेली आणि तिथेच झोपली, असं सगळं काही दाखवण्यात आलं. त्यामुळे मालिका खूप छान रंजक वळणावर आलेली आहे. तर तुम्ही पाहताय का मालिका?